सर, आज गणपती विसर्जन आहेत. 9 दिवसाचे, 10 दिवसाचे गणपती सर्व विसर्जन झालेलं आहे. आज 11व्या दिवशी आपलं विसर्जन करण्यात येतं आहे. आपला स्टॉप पूर्णपणे त्याच्या सेवेत होता म्हणून आज आपण विसर्जन करताय का?
मागील 11 दिवसापासून आमचे सगळे कर्मचारी जे आहेत गणेश उत्सवामध्ये सगळ्यांच्या रक्षणासाठी पूर्ण व्यस्त होते आणि काल सर्वांचं विसर्जन झालेले आहे. तसं धाराशिव शहर थोडं संवेदनशील आहे असं एक इतिहास आहे. त्याच्यामुळं थोडंसं सगळे अलर्ट पोलीस राहून सतत बंदोबस्तामध्ये व्यस्त होते आणि काल सगळ्यांनी 24 तास अथक परिश्रम घेऊन त्यांनी गणेश विसर्जन शांततेत पार पाडला आणि पोलीस स्टेशनतर्फे एक गणपती बसवला जातो आणि गणपती बसवल्यानंतर त्याचं विसर्जन आम्ही शेवटच्या दिवशी संपल्यानंतर सगळे आम्ही बंदोबस्त संपल्यानंतर 12व्या दिवशी ठेवत असतो. त्याप्रमाणे आज पोलीस स्टेशनला बसवलेला गणपती आमचे सगळे कर्मचारी वगैरे त्याच्यामध्ये सामील होऊन आणि ते आज विसर्जन करत आहेत आणि पोलिसांना टाईम मिळत नाही आणि त्यांनी उत्साहामध्ये सामील होऊ शकत नाही. या दृष्टीने त्यांनी आज सगळे बंदोबस्त संपल्यानंतर स्वतः बी त्यांचं कुटुंब आहे, त्यांचं बी मन आहे की बा आपण बी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे उत्साहामध्ये, परंतु त्या पोलिसांना बंदोबस्त असल्यामुळे त्याच्यामध्ये सामील होता येत नाही. म्हणून एक आज आम्ही शेवट म्हणजे 12व्या दिवशी आम्ही गणेश पोलीस स्टेशनचं विसर्जन करीत आहोत. त्याच्यामुळे सगळे कर्मचारी उत्साहामध्ये सामील होऊन एक आनंद पण त्यांना थोडासा साजरा करता येतो आणि त्यांना थोडंसं एक बंदोबस्ताची विश्रांती पण मिळते. त्या हिशोबाने आज आमच्या पोलिसांचा गणेश.